देशभरात सध्या सगळीकडे Lok Sabha निवडणुकांचं धुमशान जोरात सुरू आहे. देशात काही ठिकाणी येत्या 19 एप्रिलला पहिल्या टप्प्यातील मतदान होणार आहे. महाराष्ट्रात गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, रामटेक या 5 ठिकाणी हे मतदान पार पडेल. महाराष्ट्रात दुसऱ्या टप्प्यातील 8 जागांसाठी 26 एप्रिलला मतदान होणार असून यासाठी इच्छुक उमेदवारांचे फॉर्म भरून झालेले आहेत. सध्या 12 ते 19 एप्रिल या कालावधीत तिसऱ्या टप्प्यातील धाराशिव, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, माढा, हातकणंगले, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, बारामती, रायगड, लातूर या 11 जागांवरून फॉर्म भरणं सुरू आहे. शरद पवारांची कोंडी करण्यासाठी devendra fadnavis एक एक नवीन डाव टाकत असताना मागील काही दिवसांतील घडामोडींमुळे शरद पवारांनीच महायुतीला कोंडीत पकडल्याचं चित्र माढा, बारामती, सातारा आणि सोलापूर या मतदारसंघात पाहायला मिळतंय. एकंदरीत आता राजकीय घडामोडींना प्रचंड वेग आलेला असून बऱ्याच मतदारसंघात लढाई अटीतटीची होणार असल्याची चिन्हे आहेत. शरद पवार आणि पर्यायानं काँग्रेसी विचारांचा बालेकिल्ला असलेल्या पश्चिम महाराष्ट्रातील हाय व्होल्टेज लढती तिसऱ्या टप्प्यात होणार असून फॉर्म भरलेल्या लोकांपैकी कुणाची निवडून येण्याची शक्यता जास्त आहे याचा आढावा आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुराज आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर या यादीत पहिलं नाव आहे ते कोल्हापूरच्या संजय मंडलिक यांचं. कोल्हापूरमधून विजयाची हॅट्रिक करण्यासाठी इच्छुक असलेल्या संजय मंडलिक यांनी आपला अधिकृत उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते. शिवसेनेतील फुटीनंतर एकनाथ शिंदे यांना साथ देणाऱ्या मंडलिक यांच्या पुढे मतदारांच्या नाराजीसोबतच काँग्रेसच्या शाहू महाराजांचं तगडं आव्हान आहे. महाराजांच्या दत्तक प्रकरणाचा उल्लेख करून मंडलिकांनी मतदारांची नाराजी ओढावून घेतली असल्याने त्यांच्यासाठी ही निवडणूक सोपी नाही असं चित्र मतदारसंघात दिसत आहे. शाहू छत्रपती महाराज यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला असून प्रत्यक्ष ग्राउंडवर आणि सोशल मीडियात त्यांनी जोमाने निवडणूक प्रचार सुरू केला आहे. तसेच शाहू छत्रपती कोल्हापुरात ठिकठिकाणी जाऊन मंडलिकांची कोंडी करत आहेत. आता कोल्हापूरकर कुणाला पाडणार, कुणाला डोक्यावर उचलणार हे येणाऱ्या काळात कळेलच. उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या उमेदवारांपैकी दुसरं नाव येतं ते म्हणजे शशिकांत शिंदे यांचं. उमेदवार घोषित करण्यापूर्वीच शरद पवारांनी मी अर्ज भरण्यासाठी 15 तारखेला साताऱ्यात येणार आहे, जोरात तयारी करा असं आवाहन कार्यकर्त्यांना केलं होतं. त्यानुसार शरद पवार, जयंत पाटील, श्रीनिवास पाटील, पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब पाटील, नितीन बानुगडे पाटील, सुनील माने यांच्या उपस्थितीत दणक्यात शक्ती प्रदर्शन करत शशिकांत शिंदे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी सातारा जिल्ह्यातून हजारो समर्थक कार्यकर्ते शहरात उपस्थित होते. त्यांच्या विरोधात आज भाजपनं छत्रपती उदयनराजेंना उमेदवारी जाहीर केली आहे. एका बाजूला राजेंनी उमेदवारी जाहीर व्हायच्या आधीच प्रचार यंत्रणा कामाला लावली असली तरीही काल शशिकांत शिंदे यांचं शक्ती प्रदर्शन पाहून विरोधकांच्या मनात धडकी भरल्याचं शिंदेंचे समर्थक सांगतात.
साताऱ्याच्या मातीत कमळ फुलू न देण्याचा निर्धार शरद पवारांनी केला असून जनता आपल्या पाठीशी उभी राहील असाच विश्वास त्यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला. पण साताऱ्यात लढाई खूप टफ होणार यात दुमत नाही. तसंच पुढे सांगायचं म्हणजे हातकणंगले मतदारसंघातील मुख्य 4 पैकी 3 उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. यामध्ये शिवसेनेतर्फे धैर्यशील माने, स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून राजू शेट्टी तर वंचित बहुजन आघाडीकडून BC Patil यांनी आपले उमेदवारी अर्ज भरले. धैर्यशील माने यांचा फॉर्म भरण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते. राजू शेट्टी यांनी आईचा आशीर्वाद घेत बैलगाडीतून हजारो शेतकरी, विद्यार्थी समर्थकांसहित जाऊन फॉर्म भरला. तर वंचितच्या BC Patil यांनीही काही समर्थकांसहित आपला अर्ज भरला. शिवसेना uddhav thackeray गटातर्फे सत्यजित आबा पाटील यांचा उमेदवारी अर्ज भरणं बाकी आहे. मतदारसंघातील 4 उमेदवारांमध्ये मराठा आणि जैन समूहातील मतांची विभागणी निर्णायक ठरणार आहे. भाजपतर्फे राहुल आवाडे हे सुद्धा धैर्यशील माने यांचं काम करण्यास इच्छुक नव्हते. त्यांनी आपली अडचण devendra fadnavis यांच्याकडे बोलून दाखवली. फडणवीस यांनी समजूत काढल्यानंतर त्यांनी निवडणूक रिंगणातून माघार घेतली. बाकी महाविकास आघाडीशी समझोता न केल्याचा तोटा शेट्टींना होणार की मतदारसंघातील लोकांची आणि भाजप कार्यकर्त्यांची नाराजी धैर्यशील मानेंना जड जाणार हे पाहणं रंजक ठरेल. सध्या तरी धैर्यशील माने यांच्यावर असलेल्या नाराजीमुळे मतदारसंघात राजू शेट्टी यांचंच पारडं जड असल्याचं प्राथमिक चित्र दिसत आहे. पुढं रायगड lok sabha मतदारसंघातून माजी खासदार अनंत गीते यांनी उमेदवारी अर्ज भरला आहे. या मतदारसंघात सुनील तटकरे यांच्याविषयी असलेली अँटी इन्क्युम्बन्सी तसेच uddhav thackeray यांच्याविषयी असलेली सहानुभूती यामुळे अनंत गीते यांना निवडणूक तुलनेने सोपी असल्याचं बोललं जात आहे. महायुतीत सहभागी असलेले शिंदे गटाचे आमदार तटकरे यांचं काम करणार का याविषयी शंका आहेच. शिवाय शेतकरी कामगार पक्षाचा पाठिंबाही गीते यांना असल्यानं तटकरे यांची या मतदारसंघात कोंडी झाल्याचं चित्र आहे. पण मतदारसंघातले एकूण बलाबल हे तटकरे यांच्या बाजूने असून अजितदादा गटाचे सुनील तटकरे हे ठाकरेंच्या गीते यांना जोरदार फाईट देतील असं बोललं जात आहे. आता त्यानंतर सांगली लोकसभेतून विशाल पाटील यांनी अपक्ष म्हणून आपला उमेदवारी अर्ज भरला आहे. ही जागा लढवण्याची पूर्ण तयारी काँग्रेसने केलेली असताना शिवसेनेने त्या जागेवर चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली. नंतर काँग्रेस हायकमांडनेही या निर्णयाला विरोध न करण्याची भूमिका घेतली. मात्र स्थानिक काँग्रेस कार्यकर्त्यांनी आपला रेटा कायम ठेवल्यानं या ठिकाणी आता 3 तुल्यबळ उमेदवारात लढत होणार असून महाविकास आघाडीत होणाऱ्या मतविभाजनामुळे त्याचा फायदा भाजप उमेदवार संजय काका पाटील यांना होण्याची शक्यता अधिक आहे असं बोललं जात आहे. चंद्रहार पाटील आणि संजय काका पाटील यांनी अजून उमेदवारी अर्ज भरलेला नाही. मात्र येत्या 1-2 दिवसात हे दोघेही अर्ज भरतील अशी शक्यता आहे. येत्या आठवडाभरात विशाल पाटील किंवा चंद्रहार पाटील यांपैकी कुणी आपला अर्ज मागे घेतला तरच त्या ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येण्याची शक्यता असल्याचं जाणकार सांगतात. पण तुर्तास ती शक्यता कमी आहे. त्यानंतर धाराशिव मतदारसंघात शिवसेना uddhav thackeray गटाचे ओमराजे निंबाळकर विरुद्ध अजितदादा गटाच्या अर्चना पाटील. माढा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील विरुद्ध भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर.
बारामतीत सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार, रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये शिवसेना uddhav thackeray गटाचे विनायक राऊत विरुद्ध भाजपचे नारायण राणे किंवा शिंदे गटाचे किरण सामंत, लातूरमध्ये भाजपचे सुधाकर शृंगारे विरुद्ध काँग्रेसचे डॉक्टर शिवाजी कायगे आणि सोलापुरात काँग्रेसच्या प्रणिती शिंदे विरुद्ध भाजपचे राम सातपुते अशा लढती जवळपास निश्चित असून येत्या 2 दिवसात हे उमेदवार अर्ज भरतील अशी शक्यता आहे. त्यापैकी धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकर यांनी uddhav thackeray यांच्याकडून एबी फॉर्म घेतला असून ते पारंपरिक प्रतिस्पर्धी असलेल्या राणा जगजित सिंग पाटील यांच्या कुटुंबाला धोबी पछाड द्यायला सज्ज झालेत असं बोललं जातंय. जरी कागदोपत्री धाराशिवमध्ये पाटील महायुतीची ताकद जास्त दिसत असली तरी तरुणांमध्ये ओमराजे यांची क्रेज लक्षणीय आहे. त्यात पाटील कुटुंबाचा प्रभाव असणारे भाग सोडले तर ओमराजे यांच्याविषयी मतदारसंघात चांगलं परसेप्शन असल्याचं दिसून आलंय. पण शेवटी लढाई झाल्यावरच धाराशिवच्या जनतेचा कल कोणाकडे आहे ते कळेल. माढ्यात धैर्यशील मोहिते पाटील विरुद्ध रणजितसिंह नाईक निंबाळकर ही फाईट सर्वात रंगतदार होणार यात शंका नाही. दोन्ही बाजूंनी आता बेरजेचं राजकारण सुरू झालंय आणि सध्या तरी त्यात शरद पवारांनी बाजी मारल्याचं दिसतंय. सोलापूरचीही तीच गत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील प्रवेशानंतर मोहिते पाटलांनी राम सातपुते यांचं नाव न घेता बीडचं पार्सल परत बीडला पाठवू अशा आशयाचं विधान केलं. त्याला प्रत्युत्तर देताना सातपुते यांनी सोलापूरच्या जनतेच्या विकासासाठी बीडचं पार्सल दिल्लीला पाठवा असं आवाहन जनतेला केलं. माढा आणि सोलापूरसाठी आता उत्तम जानकर यांना गळ्याला लावण्याचा प्रयत्न devendra fadnavis करत आहेत. माढा आणि सोलापूर या दोन ठिकाणी उमेदवारांना प्रोत्साहन देण्यासाठी स्वतः devendra fadnavis उपस्थित राहणार असल्यानं इथलं वातावरण आणखी रंगतदार होणार आहे. पण sharad Pawar plus Vijaysinh Mohite Patil plus Sushilkumar Shinde हे दिग्गज नेते एकत्र आल्यानं माढा सोलापूरचं वातावरण बदललंय असं राजकीय विश्लेषक सांगतायत. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांना नारायण राणेंसाठी जागा खाली करण्याची वेळ आली आहे. अशा परिस्थितीत सामंत यांची समजूत काढण्याची जबाबदारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि devendra fadnavis यांच्यावर आहे. काल किरण सामंत फडणवीसांना भेटायला गेले होते. माघारी येताना त्यांचं तोंड पडलेलं दिसलं. ते कसलीही प्रतिक्रिया न देता तिथून निघून गेल्यानं चर्चांना उधाण आलंय. बाकी बारामतीचा कुटाणा तुम्हाला माहितीच आहे. नणंद भावजईमध्ये होत असलेली लढत आता दिवसेंदिवस अधिकच चुरशीची होत चालली आहे. काका पुतण्या रोज एकमेकांवर डाव प्रतिडाव टाकतायत. असो, पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? ज्या उमेदवारांनी अर्ज भरलेत त्यापैकी कोण कोण निवडून येऊ शकतं? कुणाचा गड शाबूत राहील आणि कोण उद्ध्वस्त होईल? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.